मी जेव्हा उठलो तेव्हा माझ्या आजूबाजूला मृतदेहांचा खच पडला होता. मी घाबरलो आणि तिथून पळायला लागलो. माझ्या बाजूला विमानाचे तुकडे पडले होते. मला कुणीतरी पकडलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये टाकून रुग्णालयात आणलं. हे शब्द आहेत अहमदाबाद विमान अपघातात बचावलेले एकमेव प्रवासी विश्वास रमेश यांचे. विश्वास कुमार रमेश हे त्या विमानात आसन क्रमांक अकरा ए वर बसले होते. अकरा ए सीट हे विमानात इकॉनॉमी क्लासचं होतं. त्यांची बसण्याची जागा ही एक्झिट दाराजवळ होती. त्यांनी विमानातून उडी मारली नाही, ते खुर्चीसह बाहेर फेकले गेले, असं ते म्हणाले आहेत. विश्वास कुमार रमेश हे ब्रिटिश नागरिक आहेत. कुटुंबियांना भेटण्यासाठी ते पंचेचाळीस वर्षीय भाऊ अजय कुमार रमेश याच्यासह भारतात आले होते. दोन्ही भाऊ वेगवेगळ्या रांगेत होते. विश्वास कुमार रमेश यांनी प्रतिक्रिया दिली आहे की मलाच विश्वास बसत नाही की मी जिवंत कसा राहिलो. मला काही वेळासाठी वाटलं की मीही मरणार. जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा मी सीट बेल्ट काढून उठण्याचा प्रयत्न केला. टेक ऑफनंतर काही मिनिटात विमानात ग्रीन आणि व्हाईट लाईट सुरू झाली. त्यानंतर विमान स्पीडनं त्या हॉस्टेलमध्ये घुसलं. मी ज्या बाजूने होतो तो विमानाचा भाग हॉस्टेलच्या बाहेर जमिनीवर पडला. तिथे थोडी जागा होती. दार तुटलेलं होतं. आगीत माझा डावा हातही थोडा जळाला, अशी प्रतिक्रिया विश्वास कुमार यांनी दिली आहे. विमान अपघातामध्ये विश्वास यांची छाती, डोळे आणि पायाला दुखापत झाली आहे. अहमदाबाद विमानतळावरून टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या सोळा किलोमीटर अंतरावर एअर इंडियाचं लंडनला जाणारं विमान कोसळलं. हे विमान बीजे मेडिकल कॉलेजच्या कॅन्टीनवर कोसळलं. हा अपघात इतका भीषण होता की अवघ्या पस्तीस सेकंदांमध्ये भीषण असा स्फोट झाला. या स्फोटात विमानातील आणि कॅन्टीनमधील भावी डॉक्टरांचा मृत्यू झालाय. विमानातील दोनशे एक्केचाळीस आणि कॅन्टीनमधील वीस ते पंचवीस जणांचा यात मृत्यू झालाय. Mumbai Tak bureau report.